सर्वाला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, थोडी तब्येत बरी नव्हती म्हणून पिंपरीला थेरगावला आलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर पिंपरीतून जाता जाता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे, तर म्हणलं चला आपल्या बापजीच्या दर्शन घेऊन जाऊ. हे बघा, हा स्टॅच्यू आहे, खूप सुंदर असा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे या ठिकाणी. तर चला म्हणलं जाता जाता दर्शन घेऊन जाऊ. हा जो बाबासाहेबांचा पुतळा आहे पिंपरी चौक या ठिकाणी अतिशय सुंदर आणि प्रशस्त असा बनवण्यात आलेला आहे. आणि हे पिंपळाचे झाड आहेत, मला वाटते थायलंडवरून आणलेले आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने बनवण्यात आलेले आहे. गार्डन, प्रतिमा लावलेल्या आहेत नाही का सगळ्या. संविधानाची प्रत आहे समोर. जरा आपण तुम्हाला दाखवतो जरा जवळ जाऊन. दिसतंय ना पुतळा बाबासाहेबांचा, बापजींचा? कसा आहे पुतळा? एकदम जबरदस्त असा पुतळा आहे मित्रांनो. ज्या ज्या वेळेस मी पिंपरी या ठिकाणी येत असतो तर या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. थोडा आवाज बसलाय. खूप छान असं गार्डन आहे, वॉटर फ्लो आहे या ठिकाणी, कारंजा या ठिकाणी सेक्युरिटीसाठी कॅबिन आहे. तर मित्रांनो, हा फोटो पाहून घ्या. बाबासाहेब ज्यावेळेस विदेशामधून शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर आपल्या मायदेशी आपल्या कुटुंबासोबत बाबासाहेबांनी हा एक फोटो घेतला होता. त्याचं हे चित्र आहे, छायाचित्र आहे. हे बघा, यामध्ये कोण कोण आहे? यशवंत भैया यशवंत भैयासाहेब आहेत, बाबासाहेबांचे बंधू आनंद आंबेडकर साहेब आहेत, माता रमाई आहेत आणि बा, बा बाबासाहेबांचे एक सुंदर असा डॉग कुत्र आहे. किती सुंदर असा फोटो आहे, पाहून घ्या. अजून तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणचं जे तुम्हाला पिंपळाचं झाड दिसत आहे तर हे श्रीलंकेमधले बोधिवृक्ष आहे, त्याची फांदी होती आणि तीच फांदी या ठिकाणी दोन हजार तीन साली लावण्यात आली. त्याचं पहा पिंपळाचं पा झाड किती मोठं झालं.
पाहून घ्या पिंपळाचं झाड. हे श्रीलंकेमधून आणलेल्या बोधिवृक्षाच्या पिंपळाच्या झाडाची फांदी आहे. तर मित्रांनो, हे दुसरं छायाचित्र आहे पहा, अतिशय सुंदर. बाबासाहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे पत्रक छापण्यात आले किंवा पत्रकाचे प्रमुख होते ते पत्रक आपण पाहून घेऊ शकता. पत्रकाचं नाव आहे प्रबुद्ध भारत, मूकनायक, बहिष्कृत भारत आणि जनता. अतिशय सुंदर छायाचित्र आहे. तर मित्रांनो, हे पुढचं छायाचित्र आहे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे चित्र आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस अमेरिकेतून कोलंबिया विद्यापीठातून एम ए पी एच डीची डिग्री घेऊन आले, त्यावेळेस सर्व गावामध्ये बोबाटा झाला की एका अस्पृश्य व्यक्तीने एवढी मोठी पदवी कशी घेतली. ते पाहण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज मुंबई या ठिकाणी डबक चाळीत राहत्या बाबासाहेबांच्या घरी बाबासाहेबांना भेट देण्यासाठी आले होते. त्यावेळेसचा हा क्षण आहे, पाहून घ्या. शाहू महाराज शाहू महाराजांना बाबासाहेबांचं खूप पोट भरून कौतुक केलं, तो प्रसंग आहे. शाबासकीचा हात फिरवला बाबासाहेबांच्या पाठीवरती, तो क्षण या ठिकाणी रेखाटण्यात आलेला आहे. नंतरचा जो छायाचित्र आहे ते बाबासाहेबांना बी ए पदवी मिळवल्याच्या नंतर नंतरचं शिक्षण घेण्यासाठी अमेरिका या ठिकाणी जात असतानाचा हा क्षण आहे. हे बोधिवृक्ष बघा ना, श्रीलंकेहून आणलेले, एक फांदीचं केवढं मोठं पिंपळाचं झाड झालं, अतिशय सुंदर आहे. सुंदर आहे का नाही गार्डन वगैरे. चला नेक्स्ट पाहू आपण. मित्रांनो, ज्यावेळेस बाबासाहेबांनी या जगाला मोठा संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यानंतर मिलिंद मिलिंद विद्यालयाची स्थापना करण्यात आली आणि मिलिंद विद्यालय जे आहे त्या ठिकाणच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम असतानाचा हे छायाचित्र इमारतीचं भूमिपूजन असतानाच त्यावेळेस सवितामाई आंबेडकर आहेत, बाबासाहेब आहेत, अजून त्यांचे सहकारी आहेत. आणि मित्रांनो, ही जी परिषद दिसते तुम्हाला भरलेली नाही का हे छायाचित्र, ही एकोणीसशे तीस एकोणीसशे एकतीसमध्ये जी गोलमेज परिषद भरली होती त्या त्यावेळेसच्या गोलमेज परिषदेचे हे छायाचित्र रेखाटण्यात आलेले आहे. अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, हा क्षण आहे पुण्याचा, पुणे करार. ज्यावेळेस महात्मा गांधी आमरण उपोषणाला बसले होते, बाबासाहेबांनी त्या ठिकाणी येऊन पुणे करार झाला म्हणतो ना आपण, तो क्षण आहे. त्यांचं उपोषण सोडवलं होतं बाबासाहेबांनी. हे जे छायाचित्र आहे हे महाड या ठिकाणचं आहे, मनुस्मृती दहन करतानाचा छायाचित्र आहे, अतिशय सुंदर.
दिसतंय ना स्पष्ट? मित्रांनो, हे जे छायाचित्र आहे हे भारताचं संविधान सुपूर्द करताना भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे बाबासाहेबांना सुपूर्द करताना, कारण की <clears throat> एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना मसुदी मसुदा समितीच्या अध्यक्षपदी बाबासाहेब होते आणि हा क्षण आहे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्याकडे भारताचे संविधान सुपूर्द करताना हा क्षण आहे. अतिशय सुंदर आहे मित्रांनो. कारंजात बरं का या ठिकाणी आता नसता संध्याकाळी लागलेले असते. अतिशय सुंदर असं गार्डन बनवण्यात आलेलं आहे. पुतळा तर अतिशय सुंदर आहे.
त्यांनी देताना जो मराठा केला तुमची अपार्टमेंट तेवढाच आहे. करायचं
चल.